स्वामी विचार भाग सातवा. स्वामी महाराज सांगतात की सर्वांचं चांगलं व्हावं अशी तळमळ ज्यांच्यामध्ये असते, देव त्यांना स्वतः काळजीपूर्वक जपत असतो. जीवनात चांगल्या व वाईट अनुभवांची शिदोरी कायम सोबत असली की पुढचे पाऊल चुकत नाही. नामस्मरणाच्या माध्यमातून परमेश्वराशी कायम जोडून घेतले की बाहेरच्या त्रासदायक घटनांचा परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकत नाही. स्वामी महाराज सांगतात की सुख आपल्या हातात नाही, पण सुखाने जगणे आपल्या हातात आहे. कोणाकडूनही कसलीही अपेक्षा ठेवू नका. जे मिळते तोच देवाचा प्रसाद आहे म्हणून आनंदाने स्वीकारा. दुसऱ्यांसारखा जगण्याचा विचार कराल तर सुखही मिळणार नाही आणि समाधानही मिळणार नाही. स्वामी महाराज सांगतात की आयुष्यात प्रत्येक व्यक्ती मोलाची आहे, फक्त त्या व्यक्तीची किंमत वेळ आल्यावरच कळते. विसरणे सोपे असते, पण आठवण आल्यावर जो त्रास होतो त्याला सामोरे जाणे खूप अवघड असते. गेलेल्या क्षणांसाठी झुरत बसण्यापेक्षा समोर असलेले आयुष्य भरभरून व आनंदाने जगावे. स्वामी लीला अपरंपार आहे. फक्त स्वामींवर मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. स्वामी महाराज सांगतात की भेटलेली माणसे कशीही असो, चांगली असो किंवा वाईट असो, अनुभव मात्र नक्कीच देऊन जातात. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी मार्ग दाखवतील, रडत असाल तर स्वामी अश्रू पुसतील. फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि स्वामींची मनापासून सेवा करा. स्वामी महाराज सांगतात की बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी माणसे जास्त चांगले असतात. कारण बुद्धीचा वापर करणारी माणसे आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारी माणसे सर्वात आधी इतरांचा विचार करतात. प्रामाणिकपणे जे मिळते ते कायम टिकून राहते आणि त्याचे समाधान मिळते. कोणाला कितीही जीव लावला तरीही आपण त्यांच्यासाठी परके आहोत याची जाणीव ते करून देतातच. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.